Abhyang हा एक आपला जो शब्द आहे तो फक्त आपण दिवाळीच्या पुरताच मर्यादित ठेवला आहे, पण Ayurveda मध्ये अभ्यंगम नित्यमाचरित म्हणजे अभ्यंगम नित्यमाचरित म्हणजे Abhyang हे रोज करायला सांगितलेलं आहे. अभ्यंगम नित्यमाचरित सजराश्रमा वातः दुष्टी प्रसाद पुष्टी आयु स्वप्न सुतकत्व दाढेकृत. म्हणजे काय, तर Abhyang रोज केल्याने जरा श्रम वाता म्हणजे शरीरातलं वार्धक्य म्हणजे म्हातारपण लवकर दूर होतं, शरीरातला श्रम म्हणजे थकवा लवकर जातो, शरीरातला वात लवकर कमी होतो, आपल्या शरीराचे डोळे आहेत त्या डोळ्यांचं आरोग्य खूप चांगलं होतं, शरीराची त्वचा मऊ होते, शरीरातले जे मसल्स आहेत तर ते चांगले होण्यासाठी अभ्यंगाने खूप चांगली मदत होते. तर त्यामुळे तो रोज जेवढा कराल तेवढा शरीराला जास्त चांगला फायदा होईल. दररोज Abhyang ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी शिरश्रवण पादेशु तम विशेषेण शीलय असा वाग्भटाचार्यांनी छोटा उपाय सुद्धा सांगितलेला आहे. शिर म्हणजे डोकं, पाय म्हणजे पायाचे तळवे आणि श्रवण म्हणजे कान, ह्या ठिकाणी जरी आपण तेल लावलं रोजच्या रोज तरी सुद्धा आपल्याला संपूर्ण Abhyang केल्याचे फायदे जे आहेत ना ते मिळू शकतात. गाडीला चालवण्यासाठी जसं ग्रीसिंग गरजेचं आहे तसं शरीराला चालवण्यासाठी Abhyang अतिशय उपयुक्त आहे. Abhyang रोज केल्यामुळे छान झोप सुद्धा लागते. आपण Abhyang रोज केलं तर आपल्या शरीरातली गुंतवणूक म्हणजे ज्याप्रमाणे आपण फायनान्शियल गुंतवणूक SIP मध्ये करतो तर Abhyang ही एक प्रकारची आपल्या शरीराची SIPच आहे, ती तुम्ही चालू ठेवलीत तर तुम्हाला आजार जे आहेत ते कमीत कमी होतील. आजपासून सर्वांनी रोज एक आठवडाभर तरी तीळ तेलाने Abhyang करा, त्याचा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल.